इंडिया हर सच्चाई इस्लामपुरात भर दिवसा रेकॉर्डवरील गुंडाचा धारदार हत्यारांनी वार करून खून शुक्रवारी दुपारी कारखाना रस्त्यावरील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात तिघा जणांच्या टोळक्याने रेकॉर्डवरील गुंडाचा पाठलाग करत धारदार हत्यारांनी वार करून खून केल्याची घटना घडली या हल्ल्यानंतर तिन्ही संशयित पोलिसात हजर झाले आहेत खुनाच्या या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आर्थिक वादातून ही घटना घडल्याची चर्चा आहे रोहित पंडित पवार वय वर्ष पंचवीस राहणार बेघर वसाहत उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे इस्लामपूर असे खून झालेल्या गुंडाचे नाव आहे तर हौसेराव कुमार आंबे वय वर्ष एकवीस राहणार हुबालवाडी व इस्लामपूर येथील दोन अल्पवयीन तरुणांचा यामध्ये समावेश आहे रोहित आणि हल्लेखोरांमध्ये आर्थिक देवाणघेवाणीच्या कारणातून वाद होता त्यातून हल्लेखोर हे रोहितच्या मागावर होते शुक्रवारी दुपारी तो कारखाना रस्त्यावर असल्याची माहिती मिळतात हल्लेखोरांनी त्याला गाठले हल्ल्याची भुनक लागताच रोहितने पळून जाण्याचा जा प्रयत्न केला मात्र हल्लेखोरांनी त्याचा पाठला करत हल्ला केला धारधार शस्त्राने त्याच्या मानेवर डोक्यात वार करून त्यांनी पलायन केले डोक्यात वार केल्यानंतर ते हथियार रोहितच्या डोक्यातच ऋतून बसले होते त्याच अवस्थेत त्याला दुचाकीवरून रुग्णालयात आणण्यात आले त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले मात्र अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा रुग्णालयात दाखल झाला होता तसेच बेघर वसाहतीमधील युवकांनी मृताच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती मयत रोहित पवार याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्यावर पूर्वी तीनशे सात तीनशे अठ्ठ्याण्णव तीनशे चोवीस असे गुन्हे दाखल आहेत इस्लामपूर पोलीस पुढील तपास करीत आहेत